Rahul Gandhi यांची भारत जोडो न्याय यात्रा महाराष्ट्रामध्ये नंदुरबारमध्ये प्रवेश करते आहे. नेमकं काय नियोजन असणार आहे? काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आपल्यासोबत आहे. नाना भाऊ, कशा पद्धतीने सगळी तयारी आणि नियोजन करण्यात आलं?
तयारी आपण बघताच आहे, पण आज राहुलजी महाराष्ट्राच्या भूमीवर येतात आहेत. राहुलजींची कन्याकुमारी ते काश्मीर यात्रा, आता मणिपूर ते मुंबई, आणि त्या यात्रेचं नंदुरबारमधून महाराष्ट्रातला हे प्रवेशद्वार आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, थोर पुरुषांची आहे, शाहू फुले आंबेडकरांची भूमी राहिलेली आहे. ही भूमी छत्रपती शिवाजी महाराजांची राहिलेली आहे. एक लढवय्या योद्धा आज महाराष्ट्रामध्ये येत आहे, ते भारत मातेच्या रक्षणासाठी त्यांनी जीवाचा आटापिटा केलेला असा योद्धा आज महाराष्ट्राच्या भूमीवर येतो आहे. आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रासहित पूर्ण देशामध्ये एक स सत्तेतलं परिवर्तन आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि त्यामुळे बी जे पी जी घाबरलेली आहे, आपण पाहतो की मी काल दिल्लीमध्ये होतो, भाजपचा एक वरिष्ठ नेता मला मिळाला, तो म्हणाला की दीडशेच्या वरही आम्ही यावेळेस जाणार नाही, अशी परिस्थिती आमची आहे. म्हणून मग ते खट्टर असतील, ते हरियाणाचे मुख्यमंत्री, त्यांना लोकसभेला लढवायचं, दुसऱ्या पक्षातले काही लोक ओढता येतं का, तो एक प्रयत्न सुरू झालेला आहे. आणि हा सगळा आटापिटा पुन्हा सत्तेत कायम राहता येईल का याचा प्रयत्न भाजप आणि नरेंद्र मोदी सरकार अयशस्वी प्रयत्न करताना आपण पाहतो आहे. राहुल गांधींची ही आंधी जी आहे आणि या योद्ध्याची जी लढाई आहे, देशाच्या लोकांनी त्याला मान्य केलेली आहे आणि देशामध्ये इंडिया अलायन्सचं राहुल गांधींच्या नेतृत्वामध्ये सरकार येणं तय झालेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये त्या पद्धतीच्या त्यांच्या स्वागताची तयारी आम्ही सुरू केलेली आहे.
सी ए कायदा काल लागू करण्यात आलेला आहे केंद्राकडून.
या कायद्यामध्ये विशेष काय, मला आता त्याच्याबद्दलचं स्पष्ट केलं पाहिजे. याचा बाऊ जो केला जातो आहे हा बाऊ तसाच आहे. जे काही आश्वासन दोन हजार चौदापासून आम्ही सांग बी जे पी सांगत होती की समान नागरिक कायदा आणू, लोकांना वाटलं की काहीतरी वेगळं होईल, काय झालं त्याच्यामध्ये? हा कायदा देशामध्ये ऑलरेडी लागूच होता. सतरा वर्ष जो या देशामध्ये राहिला बाहेरच्या देशातला, त्याला आपण नागरिकत्व द्यायचं. आता फक्त त्याला सात वर्षावर आणलं, दहा वर्ष कमी केलेलं आहे, बाकी काय आहे त्या कायद्यामध्ये? त्याच्यामुळे ही जी काही पोंगा पंडित जे राहतात, जे फेकूगिरी असते, ज्याला जुमले म्हणतात त्यांच्या भाषेमध्ये, हे पोंगा पंडिती आहे. आणि त्याच्यामुळे या पोंगा पंडित आता हे जे सगळे लोक आता याला सगळे त्रासून गेलेले आहे भाजपच्या या सगळ्या फेकूगिरीला, त्यामुळे याचा कुठलाही फरक पडणार नाही.
माझ्या पक्षातूनच विरोध होता आणि त्यामुळेच माझ्या पतीचा जीव गेला असा गंभीर आरोप प्रतिभा धानोरकर यांनी केला आहे.
मला माहिती नाही, मी आता दिल्लीवरून आलो, त्यांनी काय स्टेटमेंट दिलं ते मला माहिती नाही.
पण गंभीर स्वरूपाचा हा सगळा आरोप आहे की
नाही नाही मी मला माहिती नाही त्याबद्दल.
त्यांचं म्हणणं आहे की पक्षातल्याच लोकांकडून टोकाचा विरोध झाला, त्याच्यामुळे पतीचा बळी गेला माझ्या आणि मला देखील त्रास होतोय आणि मी आता काळजी घेते की
मी विचारून घेतो, तुमच्यामुळे मला माहिती मिळालेली, मी त्यांना विचारून घेतो.
एकूणच अ, अ, नंदुरबार जो आहे तो बालेकिल्ला राहिलेला आहे काँग्रेसचा एकेकाळी, पण मधल्या काळात भाजपचे खासदार या ठिकाणी निवडून येत होते. आता पुन्हा एकदा राहुल गांधींच्या दौऱ्याच्या निमित्ताने हा बालेकिल्ला काँग्रेस काबीज करेल.
बिलकुल, नंदुरबार नव्हे तर महाराष्ट्रातल्या जवळपास आघाडीच्या सगळ्यात जास्त जागा येणार आहे. भाजपचाही सर्वे तोच आहे, जनतेचा कौल पण तोच आहे. त्यामुळे नंदुरबारसहित महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात जागा काँग्रेस आणि आघाडी पक्षामध्ये जिंकल्या जातात.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद. आपण पाहतो आहे की राहुल गांधी पुढच्या काही वेळामध्ये आता या ठिकाणी नंदुरबारमध्ये पोहोचत आहेत आणि या ठिकाणी मग त्यांची स्वागत जे आहे ते काँग्रेसकडून केलं जाणार आहे. आणि एकूणच प्रतिभा धानोरकर यांनी ज्या पद्धतीचे गंभीर आरोप खरं तर केलेले आहेत त्यावर मात्र माहिती घेऊन उत्तर देतो असं प्रतिपा प्रतिउत्तर जे आहे ते नाना पटोले यांनी दिलं आहे. कॅमेरामॅन विकी कदमसह अभिजित सोनवणे, saam TV, Nandurbar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.